श्री गणेश ही विद्येची देवता असून तो सुखकर्ता, दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता आहे. श्री गणेशाच्या अनेक प्रतिमा, मूर्ती तयार केल्या गेल्या, परंतु दगडावर कोरीव काम करून निर्माण केलेल्या प्राचीन मूर्तींचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसंच जिथे स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच मंदिरांना अष्टविनायकांची मंदिरं मानलं जातं. महाराष्ट्रातील असंख्य भाविक अष्टविनायकाची यात्रा करतात. मंडळी, तुम्ही सुद्धा कधीही अष्टविनायकाची यात्रा केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, अष्टविनायकांचा महिमा अनन्यसाधारण आहे आणि याच अष्टविनायकांपैकी एक आहे Ranjangaon cha mahaganpati. अष्टविनायकांपैकी हा चौथा गणपती. या गणपतीला महागणपती असं म्हणतात, कारण अष्टविनायकांपैकी सर्वाधिक शक्तिमान असे महागणपतीचे रूप आहे. हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. श्री गणपती उजव्या सोंडेचा असून गणेशाला कमळाचे आसन आहे. श्री गणपतीचे हे स्थान इसवी सन 10व्या शतकातील आहे. श्री गणेशाला 10 हात आहेत. प्रसन्न आणि मोहक अशी श्रींची मूर्ती आहे. माधवराव पेशव्यांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे इतिहासात आढळते. इंदूरचे सरदार किबे यांनी देखील या मंदिराचे नूतनीकरण केल्याचा उल्लेख आढळतो. त्यांनीच या देवळातला लाकडी सभामंडप बांधून दिला आहे. हे क्षेत्र श्री भगवान शंकरांनी वसवले असून त्यांनीच गणेश मूर्तीची इथे स्थापना केली आहे. या संदर्भात एक दंतकथा अशी आहे की त्रिपुरासूर या दैत्यास शिवशंकरांनी काही शक्ती प्रदान केल्या. या शक्तीचा दुरुपयोग करून त्रिपुरासुराने स्वर्गलोक, पृथ्वीलोक इथल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी एक वेळ अशी आली की शिवशंकरांना श्री गणेशाचे नमन करून त्रिपुरासुराचा वध करावा लागला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेस याच ठिकाणी शंकरांनी त्रिपुरासुराचे पारिपत्य केले. त्यावेळेपासून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणण्यात येऊ लागलं. श्री गणेश अथर्वशीर्ष किंवा गणेश अथर्वशीर्षोपनिषद हे गणपतीविषयीचे प्रधान उपनिषद आहे. महाराष्ट्र राज्यात याचा विशेष प्रभाव आहे. Ranjangaon इथल्या मंदिरात प्रवेश तोरणावर हा ग्रंथ कोरला आहे. या ग्रंथात गणपती सर्व देवी देवतांच्या रूपात पाहण्यात आले असून सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ मानण्यात आला आहे. या ग्रंथावर तंत्रमताचा प्रभाव आहे. गण हा गणपतीचा बीजमंत्र आहे असा उल्लेख या ग्रंथात येतो. गणेशाच्या तत्वज्ञानात्मक रूपाचे वर्णन हे उपनिषद करते. समाज मनात गणेशाचे प्रसिद्ध स्तोत्र म्हणून हे मान्यता पावलेले आहे.
Ranjangaon हे स्थान पुणे अहमदनगर राज्य महामार्गावर आहे. मंडळी, तुम्ही कधी रांजणगावला गेला आहात का? आणि तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.